नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 24 मार्च आहे. विरारमध्ये, वसई विरारमध्ये रिक्षा चालकांच्याबद्दल वेगवेगळ्या तक्रारी आहेत आणि त्याच्याबद्दल लोकांनी माझ्याकडे <clears throat> सातत्याने लोक, मी जेव्हा live येतो किंवा भेटतो लोकांना, त्याला लोक म्हणतात की भाडं कमी करा, इतर विविध तक्रारी किंवा सूचना लोक करत असतात आणि त्याच्यावर लवकरच सकारात्मक आपल्याकडनं काहीतरी कृती होईल असा मला विश्वास आहे. आज सकाळी एक बातमी माझ्या वाचनात आली. ती बातमी अशी होती की मोबाईलवर मॅच पाहत चालवली शिवनेरी बस, चालक बडतर्फ, कंपनीला ठोठावला दंड. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकारचे जे परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक, हे खूप ॲक्टिव्ह आहेत, धडाकेबाज निर्णय घेत आहेत आणि त्यांनी निर्णयांचा धडाका लावला आहे लोकांच्या हिताचा. ST कशी अधिक चांगली सेवा देईल, भरपूर चांगले निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. मग तो पॉट टॅक्सीचा असेल, बाईक टॅक्सीचा असेल किंवा बाकी अनेक निर्णयांचा त्यांनी धडाका लावलेला आहे. आणि पहिल्या 5 दमदार मंत्र्यांमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. 100 दिवसाची जी कामगिरी महायुती सरकारची आहे, तर त्यांनी ही बातमी तुम्ही बघा. ही बातमी अशी आहे की मोबाईलवर मॅच बघत बस चालविणारे, मोबाईलवर मॅच बघत बस चालविणे हे ई शिवनेरी बस चालकाला महागात पडले आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार प्रवाशांचा जीव धोक्यात घालणाऱ्या बस चालकाला बडतर्फ करण्यात आले असून संबंधित खाजगी कंपनीला 5,000चा दंड ठोठावण्यात आला आहे. दादर येथून पुण्यासाठी शनिवारी सायंकाळी 7 वाजता ई शिवनेरी बस निघाली. लोणावळ्याजवळ बस चालक मोबाईलवर मॅच बघत बस चालवत असल्याचे चित्रीकरण काही प्रवाशांनी केले आणि ते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पाठवले. सरनाईक यांनी तातडीने STच्या अधिकाऱ्यांना नियमानुसार बस चालकावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. प्रताप सरनाईक हे खूप ॲक्टिव्ह आहेत, तात्काळ रिस्पॉन्स देतात आणि त्यांनी लगेच या मोबाईलवर मॅच पाहत जो बस चालक चालवत होता शिवनेरी बस, त्याला बडतर्फ केलं आहे आणि त्या जी काय दंडात्मक कारवाई ती केली आहे. आता त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपल्या वसई विरारमध्ये सुद्धा अशा गोष्टी बऱ्याच वेळेला निदर्शनास आल्या आहेत की रिक्षा चालक किंवा प्रायव्हेट स्कूल बस चालक किंवा प्रायव्हेट वाहन चालक किंवा दुचाकी चालक हे सुद्धा मोबाईलवर बोलताना किंवा हेडफोन घालून गाड्या चालवतात, वाहनं चालवतात. तर प्रताप सरनाईक साहेबांनी, जे परिवहन मंत्री आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी वाहनांसह रिक्षा, टॅक्सी चालक देखील कानात हेडफोन घालून वाहन चालवत असल्याच्या तक्रारी प्रवाशांकडून येत आहेत. या संदर्भात लवकरच परिवहन विभागाकडून नियमावली निश्चित करून अशा वाहन चालकांवर कारवाई केली जाईल. प्रताप सरनाईक, परिवहन मंत्री. आता मोबाईलवर जर आपण बोलत असू आणि गाडी चालवत असू तर ट्रॅफिक पोलीस हे दंड आकारतात, पण RTO ह्याच्यामध्ये कुठेच दिसत नाही. तर आता परिवहन मंत्र्यांनी हे घोषणा केलेली आहे की नवीन नियमावली बनवली जाईल आणि RTO आणि ट्रॅफिक पोलीस यांच्याकडनं जर कडक याची अंमलबजावणी झाली, कारण आपण बघितलेलं आहे की अनेकदा याच्या आधी हेडफोन घालून रस्ता पादचारी क्रॉस करतात आणि समोरून गाडी येते कळत नाही, असे अपघात पण घडलेले आहेत. आणि मी इथे बऱ्याच वेळेला बघतोय की हेडफोन घालून मोबाईल बघतायत आणि मागे प्रवासी बसले आहेत, किंवा गाडी चालवत असताना एखादा फोन आला आणि तो फोन उचलून रिक्षा चालवतोय आणि फोनवर बोलतोय. अशा खूप गोष्टी याच्या आधी बघायला मिळालेल्या आहेत. त्यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, धडाकेबाज तात्काळ निर्णय घेतलेला आहे, ज्याला म्हणतात तात्काळ निर्णय, जलदगतीने निर्णय, तीव्र गतीने निर्णय, हा निर्णय घेतलेला आहे. हा फक्त वसई विरार नाही व मीरा भाईंदर नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. कारण अशा खूप गोष्टी घडलेल्या आहेत की हेडफोन असतो, ब्लूटूथ असतात आणि जे सार्वजनिक प्रवासी वाहतूक करतात त्यांनी म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये जे प्रवासी वाहतूक करतात, मग ते टॅक्सी असेल, रिक्षा असेल, यांनी तर काळजी घेतली पाहिजे प्रवाशांच्या जीवाची. पण त्याचबरोबर खाजगी वाहन चालकांनी सुद्धा हेडफोन घालून किंवा ब्लूटूथवर न बोलता सुरक्षितपणे वाहन चालवणे सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि लवकरच ही नियमावली येईल आणि आपल्या वसई विरारमध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी RTO आणि ट्रॅफिक विभागाकडनं होईल अशी माहिती मिळते. जेव्हा ती सुरुवात होईल त्यावेळेला आपण निश्चितपणे परत live येऊन आपण लोकांना माहिती देऊ. वसई विरार रिक्षासाठी मीटर सिस्टीम का सुरू होत नाही, प्लीज त्यावर काहीतरी ॲक्शन घ्या असं लोकांचं म्हणणं आहे. त्यावर सुद्धा योग्य वेळेला आपण त्यावेळेला मी live येईल. विरार ईस्टच्या नागरिकांची खूप तक्रार आहे की मयुरेश भाऊ फक्त विरार वेस्टलाच लक्ष देतात, विरार ईस्टला येत नाही. लवकरात लवकर मी आता विरार ईस्टचं सुद्धा जास्तीत जास्त कव्हरेज करणार आहे. आणि मीटर रिक्षा जी आहे ते मीटर रिक्षा सगळ्या मीटर रिक्षा पाहिजेच, नो डाऊट, पण काही लोक शेअर रिक्षाची पण मागणी करणार आहेत. याच्यावर माझा विचार चालू आहे की याच्यावर कसा मार्ग काढता येईल. लवकरात लवकर आपल्याला यामध्ये सकारात्मक होताना दिसेल. आपल्या काही सूचना असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.